सुवर्ण जयंती महाअभियान अंतर्गत कोल्हापूर शहरातील सोळा रस्त्यांसाठी तब्बल शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. त्यातून पाच रस्त्यांची कामं पूर्ण झाल्याचा दावा महापालिकेनं केलाय. प्रत्यक्षात एकाही रस्त्याचं काम नियमाप्रमाणे आणि दर्जेदार झालेलं नाही असा आरोप आम आदमी पक्षानं पत्रकार परिषदेत केलाय. या योजनेमध्ये ढपला पाडल्याचा संशय व्यक्त करत येत्या मंगळवारी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घेऊन रस्त्याच्या दर्जाचा पंचनामा करणार असल्याचं आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती अभियान अंतर्गत कोल्हापूर शहरातील सोळा रस्त्यांसाठी तब्बल शंभर कोटींचा निधी उपलब्ध झालाय. गेल्या डिसेंबरमध्ये त्याची वर्क ऑर्डर एव्हरेस्ट कंपनीला देण्यात आली. योजनेचा गाजावाजा करत पालकमंत्र्यांच्या हस्ते रस्ते कामाची सुरुवात झाली. मात्र प्रत्यक्षात काम सुरू होण्यापूर्वी चार महिन्यांचा कालावधी लागलाय. शहरातील रस्त्यांचा मागील अनुभव पाहता या रस्त्याचं काम दर्जेदार झालं पाहिजे अशी मागणी विविध संघटना आणि नागरिकांमधून होत होती. तरीही रस्त्यांची कामं सुरू होण्यास विलंब तर झालाच, शिवाय झालेली कामंही अर्धवट आणि अपूर्ण असल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला आहे. सोळापैकी पाच रस्ते पूर्ण झाल्याचा दावा महापालिका करत आहे, परंतु वास्तविक पाहता त्यातील एकही रस्ता एस्टिमेटप्रमाणे पूर्ण झालेला नाही असा आरोप आम आदमी पक्षाचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला आहे. एस्टिमेट आणि रोड क्रॉस सेक्शन डिझाईनप्रमाणे रस्ते झाले पाहिजेत. राजारामपुरी माऊली चौक ते गोखले कॉलेज या रस्त्यासाठी सात कोटी बहात्तर लाख रुपयांचं एस्टिमेट करण्यात आलं. मात्र रस्त्यावरील बिटुमिनस कॉन्क्रीटचा तीस मिमीचा लेअर टाकलेला नाही. तसंच वेट मिक्स मॅकडम, डाव्या बाजूला आर सी सी पडदी चॅनल, उजव्या बाजूला सिमेंट कॉन्क्रीट पाईप टाकणं असं तब्बल तीन कोटी वीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांचं काम प्रत्यक्षात झालेलंच नाही असा दावाही देसाई यांनी केला. या कामांचा दर्जा राखला जावा यासाठी व्हिजिलन्स अँड क्वालिटी सर्कल कंट्रोलचा अवलंब करून थर्ड पार्टी ऑडिट करायचं आहे. या टेस्टिंग चार्जेस पोटी अडुसष्ट लाख रुपये देण्यात येणार आहेत. एक तयार रस्ता करण्यासाठी शेहेचाळीस वेगवेगळ्या टेस्ट कराव्या लागतात, परंतु त्याचा कोणताही अहवाल अजून महापालिकेकडे उपलब्ध नाही. त्यामुळे येत्या मंगळवारी महापालिका अधिकाऱ्यांना सोबत घेऊन रस्त्याचा दर्जा आणि अर्धवट स्थितीतील कामांचा पंचनामा करून जाब विचारण्यात येणार आहे असा इशारा संदीप देसाई यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, मयूर भोसले आदी उपस्थित होते.